तर हाय मित्रांनो, आज आम्ही येडशीला बैलगाडा शर्यत बघायला चाललेलो आहोत. तर मस्तपैकी बैलगाडा शर्यत आज असते. पहिल्यांदा येडशीत बैलगाडा शर्यत आहे, तर आम्ही चाललो. तर चला आम्ही चाललेलो आहोत. चल चला बघ एवढं चाललो.
झालं, चला चला मग. अरे बास कर के, अरे बास कर.
तर आता आम्ही मस्तपैकी आलो. इथं सगळ्या गाड्या फिड्या होत्या मस्तपैकी. चालता आता वाट ना.
तर आता आपण मैदानात आलेलो आहोत. तर मैदानात खूप गर्दी पण होती. तर ही बैल आता वरी चाललेली होती शर्यतीसाठी. ही बघा कसली गर्दी, खतरनाक गर्दी आहे. किती गर्दी होती खूप. नाद म्हणल्यावर सगळी शेतकरी माणसं आली होती. तर वरून आता तिकडे चाललेलं बैल. तर आता शर्यत चालू झालेली आहे. तर हे बघा कसली खतरनाक बैल पळत आहेत.
अरे सगळे टॉपचीच आहे ती.
तर बैलाचा नंबर आला की हलग्या हलग्या वाजून त्यांचं मस्तपैकी अभिनंदन करीत होती, स्वागत करीत होती. कोणाचा नंबर पहिला आलाय, दुसरा आलाय, सगळ्या स्क्रीनवर दिसत होतं. पब्लिकला बघण्यासाठी ही स्क्रीन होती. कोणाचा नंबर आल्यावर कोणाला काय काय बक्षीस द्यायचं, किती किती बक्षीस द्यायचं, हे सगळे बॅनरवर लावलेलं होतं. तरी बघा.
तर आता मस्तपैकी बैल,
याचं काय दुखायले, काय दुखायले, काय दुखायले सांग की, सांग की, इकडे इकडे काय दुखाय?
तर आमच्या माणसाचं लय दुखायला लागलेलं असते, लय दुखायला लागलंय आमच्या माणसाचं. काय माहिती नाही काय दुखायला लागलंय, कारण खूप ऊन बी होतं.
ऊन उन्हात उभा राहिलो तर चक्कर यायला लागली.
ऊन आता आम्ही सकाळ सकाळी अकरा वाजता आलेलो आहोत.
का
ते असलं बोलू नको व्हिडिओ मध्ये, मी तसं टाकणार.
अरे आईस्क्रीम
नाही तर सकाळी लय उशीर आल्यापासून भूक लागली होती मस्तपैकी. पण आमचा नाद, मग नादासाठी आम्ही नादात वाद झाला तरी चालतंय.
नाश्ता करून यायचं. एवढा राऊंड झाला की नाश्ता करायला.
मग एवढं झालं की नाश्ता इथं चारणार असतंय नाही दिलदार माणूस.
अय नाही मग नाही राहू दे मग, कसलं इथं चालणार आहे म्हणजे.
तर आता हे दुसरा राऊंड चालू झालेला आहे. तर असे दहा राऊंड आहेत. तर आपण सगळे काढू शकत नव्हत, कारण सगळे काढले तर आपला ब्लॉग खूप मोठा होईल, त्यामुळं काढणार नाही आहोत. तर हे बघा कसली खतरनाक बैल पळते.
सरळ सरळ फाटीत सरळ.
मित्रांनो, तर मस्तपैकी आता आल्यापासून आम्हाला आता ऊन लागायला लागले.
ऊन लागली असं काय नवीन आहे का काहीतरी?
ऊन लागायला लागले मरणाचं, कारण तिथं काही सावली नव्हती. तर इकडे एक सावलीचं झाड दिसलं आम्हाला मस्त बाबळ. तर इकडे बाबळीत आलाव बसायला.
कशाला?
माणसं कशाला येते ती, तर बसायला आलाव.
मला नाही वाटत बसायला. निक्या
तर हे बघा निक भाऊ चलत यायला लागलाय दमादमा.
येतोय बघ, फक्त पुढं बाद होऊ नये. आताच्या अलीकडे ही वाढायला लागलाय आता काय तर शेवटला चौथ्या राहणार अलीकडे अलीकडला रोड बसूच तर कोण तर निघल्यावर
तिने इकडं काय घेऊन बसला? किती राहिले? तर आता आम्ही सावलीला मग आलेलो होतो, मस्तपैकी बसलो. पण आता हे मोबाईल डवचत येते कारण ऊन बिले होतं म्हणून आम्ही सावलीला बसलो.
बैल चालले ते आता
तर आता सेमी फायनल आहे, म्हणजे फायनल फायनलच का, तर आता फायनल आहे.
फायनल
तर फायनलचे बैल चालले ते, तर आम्ही लय लांब आहोत.
बघ तिकडे बैल जात.
हे बघा बैल चालले ते आता मस्तपैकी. तर आता हे फायनल आहे, फायनल बघू आता कोण जिंकतंय कोण. चला मग.
फायनल असल्यामुळे सगळी पब्लिक बघत होती नेमकं आता जिंकतंय कोण काय. मग सगळी पब्लिक नुसती टपूनच होती. तर आता बैल तिकडे तयार आहेत. हे बघा लांब असल्यामुळे एवढं काय स्पष्ट दिसायचं नाही. शेवटची म्हणजेच फायनल शर्यत चालू झालेली आहे. तर सगळे बैल पळत आहेत. तर बघा कसली खतरनाक पळत आलेले आहेत. तर आता कोण जिंकतंय काय बघू. तर चला मग स्क्रीन पशी आला तर बघत आहोत. तर ह्यात स्पष्ट दिसतंय की कोण जिंकलंय कोण नाही. तर हे पुढल्या दोन जोड्या आलेल्या आहेत. पहिला आणि दुसरा त्या जोड्याचा नंबर आलेला आहे.
काळा
काळा एक नंबरला आणि पलीकडला दोन नंबर.
फोटो काढू का तुझा?
वरे उभा राहिले ते आपल्याकडे.
बहुत कुछ मिलेगा, जैसे कि एक ग्रैंड एस यू वी, एक.
म्हणजे आपण बी आहो की म्हणजे. तर आता फायनल झालेला आहे, सगळी जिंकली ती. तर आता आम्ही मस्तपैकी शर्यत फिर्यत बघून चाललो, कारण सकाळी लवकर आला होता. बघतोय म्हणजे भूक लागली होती, बैलगाडा शर्यत बघू बघू, कारण सकाळच्या दहा वाजल्यापासून आला होता. तर आता भूक लागली म्हणून बिर्याणी खायला आलो. तर तुम्हाला खायची असली तर या मस्तपैकी, तुम्हाला विचारतो. माझ्या पैशाने नाही, तुमच्या पैशाने. भारी आहे. हे कसं हसतंय बघा हे. हे माणूस सगळ्यात डेंजर, कशात नसतंय, आद्यात मध्यात नसतंय कुणाच्या, लय स- संस्कारी आणि सुशिक्षित लेकरू. पुढं पुढं. आणि हे बघा, आमचा अनेक काढलेला नाही आणि ह्याच टाकून खायला चालू.
हॅलो. का हो आम्हाला.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.